नमस्कार भावांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि परत आपण आले ह्या ट्रेलरवर. टोटल आपली ही ट्रिप आता होणार आहे 2700 किलोमीटर. नमस्कार, मी सुशांत, तुमचं स्वागत करतोय सुशांत व्लॉग्स 5158 या चॅनलमध्ये. तर पहिल्यांदा सगळ्यांच्या मनापासून माफी मागतो, कारण आपण व्हिडिओ बंद केले होते 7-8 महिने झाले. पहिला आपण होतो बॉडी गाडीवर, त्यावेळी आपले व्हिडिओ चालू होते चांगले, त्यावेळी आपला रिस्पॉन्स पण चांगला आला होता. पण परत आपण बॉडी गाडी सोडली आणि परत आपण गेलो टँकरवर. तर टँकरवर जरा ते माल केमिकल्स असल्यामुळे आपण व्हिडिओ काय बनवू शकलो नाही. तर आता आणि परत आपण आले ह्या ट्रेलरवर. ट्रेलर म्हणजे काय ट्रान्सपोर्टला आपली गाडी चालणार आहे, त्यामुळे काय विषय नाही एवढा असा. तर आता आपलं कंटिन्यू व्हिडिओ चालू होतील आजपासून. जसा पहिल्यापासून सपोर्ट केला आहे तसा परत आणि सपोर्ट करा सगळ्यांनी. तर चला भेटूया आजच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार भावांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आपण आलो आहे गाडी भरायला तिरुनावल्ली, तामिळनाडू. तिरुनावल्लीपासून पुढे 20 किलोमीटरला टाटा सोलार म्हणून कंपनी आहे, इथं आपली गाडी लोड करायची आहे. आणि आत्ता सध्या आपण आहे पार्किंगला. ह्या गाड्या सगळ्या लागलेल्या आहेत, त्या कंटेनर जे आहेत ते सगळं सोलर भरण्यासाठी आलेले आहेत. आणि आपल्या गाडीला आपण कंटेनरच लावलेला आहे. आपली गाडी पुढं आहे. ही आपली गाडी आहे 5871 आणि हे ट्रेलर. तर ही आपली गाडी आहे ती 40 फुटी गाडी आहे, 14 टायर 40 फुटी गाडी. आता आपण पार्किंगमधून आउट केलेली आहे आणि लोडिंगसाठी आपल्याला बोलवलं आहे. इथं पुढे एक अर्धा किलोमीटरला लोडिंगची कंपनी आहे आणि हे लेफ्ट राईटला जी दिसते आहे ते पण टाटा सोलारच कंपनी आहे, पण यांचं गोडाऊन आहे ते पुढे लेफ्टला आहे. आपण तिकडे चाललो आहे आता. ऊन खूप आहे आज. फाईल आणि लायसन घेतलेलं आहे. गाडी आपली पार्किंगला आहे रोडवर. आता एंट्री करूया, एंट्री करून बघूया. गेट पास मिळाला आपल्याला, TP solar limited. गाडी आपल्या तिकडे पुढे लावलेली आहे. इथं मगाशी सगळं भरलं होतं, त्यामुळे गाडी लावायला जागा नाही. एवढं ऊन पडलं आहे. आता जायचं गाडीकडे. गाडी आता लोडिंग आता कधी होईल बघूया. हे पुढे जे दिसतंय निळं ब्ल्यू कलरचं ते गोडाऊन आहे. हे आपली गेट पास. हे असं कंटेनर असते, 40 फुटी कंटेनर आहे हे.
गाडी पॉईंट लावलेली आहे. आता थोड्याच वेळात आपलं लोडिंग पण चालू होईल. तर ही आहे कंपनी टाटा सोलार लिमिटेड. इथं आपण गाडी लोडिंग करण्यासाठी आलेलो आहे आणि आपला माल आहे गुजरातचा. लय लांबची ट्रिप होणार आहे आपली, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा आपल्या पुढे कसं असते आपल्याकडे. आणि आता जर आपण आहे ट्रेलरवर, एकदम मोठ्या गाडीवर. तर ही आता कंपनी अशी, हे गोडाऊन आहे. इथे असे डॉक असतात, 4 नंबर, पुढचा 5 नंबर. आता सध्या 5 नंबर डॉकला गाडीचं लोडिंग चालू आहे. तर टोटल इथे 11 डॉक आहेत आणि ही पुढची गाडी ते लोडिंग झालेलं आहे गाडीची. आपल्याला मग आता लोडिंग चालू होईल लवकर. इथे बाहेर थांबायला परमिशन नाही आहे, त्यामुळे आपण आता जाऊन गाडीत बसूया. आता इथून आपण गाडी भरून चाललो आहे गुजरातला. तर आता सध्या आपण आहे तिरुनावली. तिरुनावलीमधून निघायचं सेलम, बेंगलोर या मार्गे आपण जायचं आणि परत गुजरातला राजकोटच्या अलीकडं अमरेली म्हणून गाव आहे, तिथला आपला माल कन्फर्म झालेला आहे. तर कुठं नक्की खाली होणार आहे ते काय कन्फर्म नाही, अजून लोकेशन आलं नाही आहे. ते काय पुढे गेल्यावर आपलं लोकेशन मिळते आपल्या ट्रान्सपोर्टवाल्याकडून. तर टोटल आपली ही ट्रिप होईल इथून तिरुनावलीमधून अमरेली 2400 किलोमीटर रनिंग, प्लस अमरेली गाडी खाली करून जायचं आपल्याला कांडला पोर्टला. कारण हे जे कंटेनर घेतलेलं असते ते कंटेनर असते ट्रान्सपोर्टवाल्यांचं भाड्यानं घेतलेलं. त्याला जिथं आपण माल खाली केला आहे तिथून आपण जिथं कंटेनर पोचवायचं तिथं पोच करावं लागते. आणि ते आहे अमरेलीपासून 300 किलोमीटर कांडला पोर्ट. म्हणजे टोटल आपली ही ट्रिप आता होणार आहे 2700 किलोमीटर. लय लांबची ट्रिप होणार आहे आपली. तर आता आपण तामिळनाडूमधून जायचं कर्नाटक, कर्नाटकमधून आपलं महाराष्ट्र, महाराष्ट्रामधून परत जायचं आपण गुजरातला आणि गुजरातला माल खाली करून मग बघायचं काय होते पुढं. तर टोटल 2700 किलोमीटर रनिंग आहे. तर व्हिडिओ नक्की आपलं व्हिडिओ आता कंटिन्यू बघत राहा आपलं, तुम्हाला माहिती पडेल कसं असते आपले ट्रान्सपोर्ट लाईन आणि हे मोठ्या गाड्यांचं कसं असतंय, भाडे कसं असतंय, काय करतात, तर सगळं बघत राहा. गाडी आपली लोड व्हायला चालू झाल्या. आपली गाडी फोरक्लिफ्टनं लोड होत्या. आपल्या गाडीत पेट्या म्हणजे पेट्यांच्या आतमध्ये सोलर असते. तर कसं फोरक्लिफ्ट आतमध्ये येईल गाडीमध्ये तसं गाडी जंप व्हायला चालू होत्या. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल आपण जरा जरासं जंप व्हायला आलो आहे. तर फोरक्लिफ्ट असते 2-3 टन वजनाचं, प्लस त्यात माल पण असतोय, त्यामुळे गाडी अशी एकदम जंप होत्या आणि गाडी माल ठेवून आणि परत जाते परत. मग अशा टोटल आपल्या 16 पेट्या नाही तर 20 पेट्या असतील सोलरच्या. ते प्रत्येक मालानुसार फरक असतोय. आपण ह्याच कंपनीमधून याच्या पाठीमागची ट्रिप मारल्या, याच टीपी सोलारमधून भरली होती गाडी आणि आपण खाली केली संभाजीनगरला आणि तिथून संभाजीनगरमधून गाडी खाली करून मोकळं कंटेनर आपण सोडलं होतं मुंबईमध्ये. ती ट्रिप करून आपल्याला फक्त आता लईतले 15 दिवस झालेले आहेत. 15 दिवसामध्ये आपण आणि परत डबल ह्याच कंपनीमध्ये गाडी भरायला आलेला आहे. तर चालू आता ही ट्रिप.
अशा प्रकारे आपली गाडी लोड झालेली आहे आणि इथून आपण गाडी लोड केली कंपनीमधून. तर आता दरवाजा लावायचा. आंघोळ करून आपण फ्रेश झालेला आहे. इथं कंपनीमध्ये बाथरूमची सोय आहे. आपण परत आंघोळ आपण फ्रेश करू. आता इन्व्हॉइस तर आलं नाही अजून, इन्व्हॉइस कधी येते बघूया. पार्टीवाला फोन केला, टाकून देतो म्हटलं लगेच इन्व्हॉइस. दुपारी जेवढं उकडत होतं त्याच्यापेक्षा दुप्पट पाऊस पडला मगाशी. हे सगळं पूर्ण भरले. आत्ता जस्ट एक 15-20 मिनिट झालं पाऊस थांबला, नाही तर फुल्ल पाऊस चालू होता. पूर्ण इकडे झालं होतं, गाडी पण हे झालेलं आहे. विजा पण एवढ्या पडाल त्या, एवढ्या 2-3 विजा एवढ्या कडक पडल्यात, 100% कुठं जवळच्या आसपासच्या एरियात काहीतरी झालेलं असणार आहे, कारण एवढ्या मोठ्या विजा पडल्यात ना, लय भारी. गाडी आपल्याला घाण झालेलं आहे, जरा आता पाणी मारून घेऊया गाडीला. इथं आता आपण फ्रेश झालो आंघोळ करून, त्यावेळी पाणी आणलेलं आहे. 8 वाजले पण तरी अजून काही पेपर मिळाला नाही. आता जायचं, जेवण करायचं. पेपरला लय लेट झाला आज, मागच्या वेळी लवकर दिलं ते पेपर, पण ह्या वेळी लय लेट झाले. आज काय बिल मिळालं नाही आपल्याला. आणि आता रात्री 10 वाजलेला आहे. तर आपण आज हाय पार्किंगमध्ये कंपनीच्या. आज काय बिल व्हायची गॅरंटी शक्यता कमी आहे. आता ट्रान्सपोर्टला फोन केला होता, तर बिल जर झालं रात्री तर रात्री फोन करतो म्हटल्यात, नाहीतर मग बिल व्हायला उद्या सकाळीच होईल. तर आजचा दिवस तर असाच वेस्ट गेलेला आहे. गाडी फक्त आपली भरून आपण पार्किंग लावलेलं आहे. तर हा आता व्लॉग इथेच एंड करूया आणि उद्यापासून नवीन व्हिडिओ चालू आणि परत, कारण रोजच्या रोज जर ब्लॉग टाकले तर लोड कमी होतोय आणि व्हिडिओ पण चांगले होतील जरा. मग आजचा इथं हा व्लॉग इथे एंड करूया. जर व्लॉग चांगला वाटला तर नक्की कमेंट करा आणि जर काही सजेशन असतील तर ते पण नक्की कमेंट करा. आजपासून आता आपले रोजच्या रोज व्हिडिओ नवीन चालू होतील आणि महत्त्वाचं म्हणजे आपले ट्रक ड्रायव्हरांचे व्हिडिओ असणार आहेत. त्यामुळे जे कोण आपले शिकणार आहे ट्रक ड्रायव्हिंग त्यांनी आपल्याला अनुभवासाठी आपले व्हिडिओ नक्की बघत जावा आणि नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट पण करा. तर भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. नक्की सबस्क्राईब करा सुशांत ब्लॉग्स 5158. तर चलो, गुड नाईट.